लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बारा ज्योतिर्लिंगांपैकी आद्य ज्योतिर्लिंग असलेल्या नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरात भाविकांनी आज पहाटेपासूनच दर्शनासाठी प्रचंड गर्दी केलेली आहे. श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी त्र्यंबकेश्वर येथील ब्रह्मगिरी पर्वताला प्रदक्षिणा घालण्यासाठी भाविकांकडून रविवारीपासूनच गर्दी केली जाते. यासह मंदिरात देखील भाविकांकडून मोठ्या प्रमाणात पहाटेपासून गर्दी करण्यात आलेली आहे. भाविकांना सुलभ दर्शन मिळावे यासाठी मंदिर प्रशासनाकडून देखील विशेष खबरदारी घेतली जाते. दरम्यान बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वरात श्रावण महिन्यानिमित्त भाविकांची विशेष अशी गर्दी असते. धार्मिक मान्यतेनुसार श्रावणाच्या तिसऱ्या सोमवारी ब्रह्मगिरी पर्वताला फेरी मारण्याची जुनी धार्मिक परंपरा आहे. याही वर्षी भाविक पर्यटकांची होणारी गर्दी लक्षात घेता महाराष्ट्र परिवहन महामंडळाने त्र्यंबकेश्वरसाठी जिल्ह्यातून दोनशे सत्तर जादा बसेसचं नियोजन केलंय. रविवारी सकाळपासून दिवसभरात राज्यभरातील जवळपास एक लाख भाविक त्र्यंबकेश्वरकडे रवाना झालेले आहे. लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत फेरीला जाण्यासाठी एस टीमध्ये प्रचंड गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. दरवर्षी राज्यासह परराज्यातून भाविक मोठ्या संख्येनं फेरी आणि दर्शनासाठी त्र्यंबकला जात असतात. त्यातच श्रावणात हिरवा शालू ओढावलेल्या ब्रह्मगिरी पर्वताचे निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी काही हौशी पर्यटकही गर्दी करतात. नाशिकच्या ठक्कर बा बाजार बस स्थानकातून एकशे नव्वद जादा बसेसचं नियोजन करण्यात आलेलं आहे. यासोबतच अंबोली स्थानकातून दहा, घोटी स्थानकातून दहा, खंबाळे स्थानकातून पन्नास, पैने स्थानकातून दहा जादा बसेस सोडण्यात येत आहेत. भाविकांची संभाव्य गैरसोय टाळण्यासाठी रविवारी सकाळपासूनच महामंडळाच्या जादा बसेस सेवेत दाखल झालेल्या आहे. ठक्कर बाजार स्थानकातून या बस सोडल्या जात आहेत, तर पुढील आदेश येईपर्यंत या बस सुरूच राहतील. काल रविवारी सकाळपासूनच भाविकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. दुपारनंतर त्र्यंबकेश्वरला जाण्यासाठी ठक्कर बाजार स्थानकात लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत भाविकांनी मोठी गर्दी केलेली होती. दरम्यान आज तिसऱ्या श्रावणी सोमवारच्या निमित्तानं लाखोच्या संख्येनं भाविक त्र्यंबकेश्वर चरणी लीन झालेले आहे. दरम्यान यावेळी भाविकांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
आम्हाला खूप आनंद वाटला. कित्येक वर्षापासून आम्ही फेरीत येण्याची इच्छा होती, पण ती आता आमची पूर्ण झाली आहे. तर आम्हाला खूप आनंद वाटला.
अ, अनुभव म्हटला तर आम्ही फक्त ऐकून होतो की फेरी म्हणजे काय, ब्रह्मगिरी म्हणजे काय, ते आम्ही स्वतः अनुभवलं, त्यामुळे आम्हाला खरंच खूप आनंद वाटला. आता पहिल्यांदा आम्ही आल्यावर असं वाटतंय की आम्ही नेहमी यावं, हीच आमची इच्छा आहे.
संजय परमार, nashik news, Nashik.